आज देशभरात विमान, हेलिकॉप्टर हे शब्द उच्चारले तरी मनात भीती दाटून येते. वारंवार होणाऱ्या तांत्रिक बिघाड आणि नुकताच घडलेल्या दुर्घटनांमुळे जनतेचाच नव्हे तर नेत्यांच्या घरातल्या आईच्याही मनात काळजी आहे. अशा वातावरणात स्वतःच्या सुरक्षिततेपेक्षा कार्यकर्त्यांचा विश्वास जपणं हे सोपं नसतं. पण ही कसोटी स्वीकारली भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी. छत्रपती संभाजीनगर दौऱ्यादरम्यान पंकजा मुंडेंना हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाडाची शंका वाटली. त्यांनी हेलिकॉप्टरने प्रवास न करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या हेलिकॉप्टरला विलंब झाला. सभा दोन तास उशिरा झाली. पण पंकजा मुंडेंनी सभा रद्द केली नाही, कारण मैदानात थांबलेले नागरिक हे फक्त गर्दी नव्हती, ती होती त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा. पंकजा मुंडे स्पष्टपणे सांगतात, मी कारणं देऊन सभा रद्द करू शकले असते, पण नागरिक वाट पाहत होते. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. या सगळ्यात एक वेदनादायक बाजूही आहे, ती म्हणजे आईची भावना. पंकजा मुंडे सांगतात, आई रोजच विचारते, हेलिकॉप्टर लँड झालं का, टेकऑफ झालं का? अजित पवारांच्या दुर्घटनेनंतर प्रत्येक घरात भीती आहे. घरातले सगळे व्यथित होतात, कार्यकर्तेही संदेश देतात, विमान हेलिकॉप्टर वापरू नका, पण सार्वजनिक जीवनात भावनांवर नियंत्रण ठेवून कर्तव्य पार पाडावं लागतं, हे पंकजा मुंडेंनी ठामपणे सांगितलंय. त्या म्हणतात, भीती वाटणं साहजिक आहे, काम थांबत नाही. हेलिकॉप्टरमध्ये बसताना आत बसलेल्या लोकांच्या मनात काय चाललं असेल हा विचार येतो, पण तरीही दौरा रद्द होत नाही. नेतृत्वाचा अर्थ काय? उमेदवार उभे करणं सोपं असतं, पण अडचणीच्या काळात त्यांच्या पाठीशी उभं राहणं हेच खरं नेतृत्व. तांत्रिक बिघाड असो, भीतीचं वातावरण असो की वैयक्तिक काळजी, पंकजा मुंडेंनी कार्यकर्त्यांचा हात सोडला नाही. आज प्रश्न हेलिकॉप्टरचा नाही, प्रश्न आहे नेतृत्वाचा, संवेदनशीलतेचा. यंत्रणा कधी बंद पडू शकतात, पण लोकांचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा त्याहूनही मोठी असते. भीतीच्या वातावरणातही कर्तव्य निभावणं यालाच म्हणतात भावनिक जबाबदारीचं नेतृत्व.
पण एकदम उदास झालो, कारण त्या सभेमध्ये सगळ्या आपण जे मान असतो, जी प्रथा असते त्याप्रमाणे महामानवांचं आम्ही पूजन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलं, ज्यांच्यामुळे आपण इथे स्वाभिमानाने श्वास घेतो. या भारतामध्ये छत्रपती शिवरायांचं योगदान कोणीही विसरू शकणार नाही. त्यांच्यामुळे हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि त्यांच्यामुळे आजही स्वाभिमानाचा बाणा आपल्यामध्ये आहे. त्या छत्रपती शिवरायांचं पूजन केलं. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना दिली की कोणत्याही रंगाचं वस्त्र, पिवळं असेल, निळं असेल, हिरवं असेल, भगवं असेल, त्याच्या अंगात रक्त मात्र लाल आहे आणि ते सर्व समान आहे. मग इथे अंबानी असेल, अदानी असेल, त्यांना सुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि ते आमच्या झोपडपट्टीमध्ये नाली साफ करणाऱ्या सफाई कामगारांना सुद्धा एकच मताचा अधिकार आहे. सर्वांना न्याय सारखा आहे.
समान न्यायाची भूमिका घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून वंचित समाजांना शिक्षण, पोषण याची व्यवस्था करणारी सहिष्णू घटना त्यांनी आपल्याला दिली. त्या साक्षात भारतरत्न असणाऱ्या महामानवांचं पूजन केलं. <clears throat> त्यांच्याबरोबर आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सेवालाल महाराज असे अनेक ठिकाणी अनेक वेगळे वेगळे फोटो लावले होते. मुंडे साहेबांचा फोटो लावला होता आणि मुंडे साहेबांचा फोटो लावला. अजूनही लोकांचा चेहरा उदास होतो, डोळे लोकांचे पाणावतात. मुंडे साहेबांची आठवण काढून भरभरून नाही बोललं असं मला माणूस आतापर्यंत भेटला नाही. त्यांच्या बाजूला एक फोटो होता, तो अजित दादांचा. कुणाला वाटलं नव्हतं काल आम्ही एकत्र कॅबिनेटमध्ये होतो आणि उद्याची सकाळ दादांची अशी उजळेल कोणाला वाटलं नव्हतं. हे फार दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक प्रशासनामध्ये अत्यंत अनुभव असणार, प्रशासनामध्ये एक प्रभुत्व असणार, एक अनुभवी नेता अचानक आपल्यातून गेला. पण दुःख आहे, हे दुःख तीन दिवस दुखवटा होता, पूर्ण राज्याला दुखवटा होता, पण हे दुःख बाजूला सारून त्यांचे आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले. कारण शेवटी कोणताही नेता गेला तर तो नेहमी हे सांगत असतो की आपल्या कर्तव्यापासून आपण कधीही मागे हटायचं नाही, किती संकट आलं. माझे स्वतःचे वडील वारले, तिसऱ्या दिवशी मला कामाला जावं लागलं. माझी आजी वारली, दुसऱ्या दिवशी काहीतरी इलेक्शन होती, मला प्रचाराला जावं लागलं. माणसाला राजकारणामध्ये बाहेरून दिसतं की अरे यांच्या आजूबाजूला बॉडीगार्ड आहेत, हे तर विमानाने फिरतात, हेलिकॉप्टरने फिरतात. तुम्हाला काय माहिती आहे की त्या विमानाने आम्ही का फिरतो, हेलिकॉप्टरने का फिरतो? कारण आम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं असतं, जास्तीत जास्त काम करायचं असतं. आज सकाळपासून माझी आई देव पाण्यात घालून बसली, पंकजा विमानाने गेली, हेलिकॉप्टरने गेली, तिने सुखरूप पोचावं, तिच्या जीवाला एवढी काळजी वाटत होती. कारण शेवटी त्याची ती पण बाजू असते. कुठलाही अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण आज कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी पक्ष सर्व गोष्टी बाजूला ठेवून कामाला लागले.